त्यागातून आणि संघर्षातून निर्माण झालेली शिवसेना फिनिक्स पक्षाप्रमाणे नव्या जोमाने पुन्हा उभी राहील असा विश्वास ठाकरे शिवसेनेचे नूतन जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी व्यक्त केला आहे. चौगुले हे शाहूवाडी तालुका दौऱ्यावर आले होते. तालुक्यातील पक्षाच्या स्थितीचा त्यांनी आढावा घेतला.
बघा, याही पूर्वी शिवसेनेला असे बरेचसे हादरे बसून गेलेत, पण त्याच्यातून शिवसेना कधीही डगमगलेली नाही. पक्षप्रमुखांच्या बरोबर काम करणारे ही जोपर्यंत शिवसेनेतली शिवसैनिक हे जे पद जोपर्यंत आहे तोपर्यंत मला नाही वाटत की आम्हाला कोणती अडचण आहे. एकवीस वर्ष मी शिवसेनेशी एक शिवसैनिक म्हणून काम करतो आणि पक्ष बांधणी करत असताना माझ्या प्रत्येक खालच्या तळागाळातल्या सैनिकापर्यंतचा माझा असणारा संपर्क आणि अजूनही त्यासाठी मला जे काही द्यावं लागेल ते योगदान मी देणार आणि ही पक्ष संघटना मजबूत करणार. येणाऱ्या काळामध्ये जनतेच्या न्यायालयामध्ये शिवसेना उतरणार. लोकसभेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील, याच्यामध्ये जनता ही निश्चित त्या ज्यांना त्यांना आपापली जागा दाखवेल आणि शिवसेना परत पूर्वीच्याच ठिकाणी असेल.
यावेळी तालुका प्रमुख दत्ता पवार, उपजिल्हाप्रमुख नामदेव गिरी, महिला आघाडीच्या पूनम भोसले, योगेश कुलकर्णी, विजय लाटकर, बळीराम ठाणेकर, इचलकरंजी युवासेना प्रमुख सागर जाधव आदी शिवसैनिक उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.